माता पार्वतीने महादेवांना एक प्रश्न विचारला, महादेव, प्रत्येक जीवाचा स्वभाव इतका वेगळा का असतो? का काही लोक कोमल, काही व्यावहारिक, तर काही बंडखोर असतात? भगवान शिव हसत म्हणाले, हा प्रश्न अत्यंत गूढ आहे पार्वती, पण त्याचं उत्तर ज्योतिषाच्या अद्भुत विज्ञानात दडलेलं आहे. प्रत्येक जीवाचा आत्मा एक विशिष्ट ऊर्जेसह जन्म घेतो. यालाच गण म्हणतात. हे गण तीन प्रकारचे असतात: देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. शिवांनी आपल्या तपस्वी आवाजात कथन सुरू केलं. या सृष्टीच्या आदिकाळी जेव्हा आत्म्यांची निर्मिती झाली, तेव्हा ब्रह्मांडात तीन मूलभूत ऊर्जांचा आविष्कार झाला. सत्वगुण म्हणजे शुद्धता आणि दिव्यता, रजोगुण म्हणजे कर्मशीलता आणि व्यवहार, आणि तमोगुण म्हणजे गूढता व परिवर्तन. या गुणांवरून तीन गण जन्मले: देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भगवान शिव पुढे म्हणाले, प्रत्येक आत्मा जन्म घेताना चंद्र ज्या नक्षत्रात असतो त्यावरून त्या आत्म्याचा गण ठरतो. नक्षत्र म्हणजे आकाशातील त्या विशिष्ट जागा जिथे चंद्राचे किरण त्या क्षणी पडतात. या नक्षत्रांशी गण निगडीत असतो. प्रथम भगवान शिवाने पार्वतीला देवगणाविषयी सांगितले. देवगण म्हणजे दिव्यता, सौम्यता आणि शुद्धतेचा आविष्कार. अश्विनी, मृगशिरा, पुनर्वसू, पुष्य, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण आणि रेवती हे नक्षत्र या गणामध्ये येतात. भगवान शिव पुढे म्हणाले, अश्विनी नक्षत्राचे लोक ऊर्जावान आणि उपचारक्षम असतात. ते वेगवान निर्णय घेतात. मृगशिरा नक्षत्राचे लोक जिज्ञासू आणि शोधक असतात. पुनर्वसू हे सतत नव्याने उभे राहणारे जणू अमर आत्मे असतात. पुष्य नक्षत्राचे लोक पोषणकर्ते आणि हितचिंतक असतात. हस्त नक्षत्रातील हातात कलागुण आणि शुद्ध बुद्धी असते. स्वाती नक्षत्राच्या लोकांना स्वातंत्र्यप्रिय असतं. अनुराधा म्हणजे मित्रत्व आणि समर्पणाचे प्रतीक. श्रवण म्हणजे उत्तम श्रोते आणि पारंपरिक असतात आणि रेवती म्हणजे ते लोक कल्याणकारी असतात. पार्वती देवीने विचारले, हे लोक समाजात काय भूमिका निभावतात? तेव्हा हे जगात शांती आणि करुणा घेऊन येतात, इतरांना मदत करतात, सौंदर्य, ज्ञान आणि प्रेम यांचा प्रचार करतात. यांना अडचणीसुद्धा येतात. हे लोक आदर्शवादी असतात. जगाच्या वास्तवात कधीकधी गोंधळतात. यानंतर शिव मनुष्यगणाविषयी बोलू लागले. मनुष्यगण म्हणजे व्यावहारिकता आणि कर्माची ऊर्जाशक्ती. भरणी, रोहिणी, आर्द्रा, पूर्व फाल्गुनी, उत्तर फाल्गुनी, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, पूर्वा भाद्रपदा आणि उत्तर भाद्रपदा हे या नक्षत्रात येतात. शिव म्हणाले, भरणी नक्षत्राचे लोक मृत्यू आणि पुनर्जन्माच्या ऊर्जेला स्पर्श करतात. त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती असते. रोहिणी म्हणजे सुंदरता, आकर्षण आणि प्रेमळ स्वभाव असतो. आर्द्रा नक्षत्र म्हणजे भावनात्मक वादळ असते, जुने पुसून नवे घडवणारे.
उत्तर फाल्गुनी म्हणजे जबाबदारी, सल्ला आणि मैत्रीचा भाव असतो. पूर्वाषाढा म्हणजे अजिंक्य, आशावादी आणि विश्लेषक असतात. उत्तराषाढा म्हणजे संयमी, संकल्पशक्ती असलेले विजेते. उत्तर भाद्रपदा म्हणजे शांत, गहिरा आणि दयाळू स्वभाव त्यांचा असतो. भगवान शिवांनी स्पष्ट केले, मनुष्यगण म्हणजे या तीन गुणांचं संतुलन असतं. ना खूप दिव्यता, ना खूप तमस, पण योग्य वेळेस योग्य कृती करणारी यथार्थ ऊर्जा असते. हे लोक संसार, नाती, जबाबदारी, कर्म आणि समाजातील समायोजनात पटाईत असतात. त्यांच्या अडचणी कधीकधी ते भौतिक गोष्टींमध्ये अडकतात, असमाधानाचा अनुभव घेतात. ईर्ष्या आणि तुलना त्यांच्या स्वभावातच दिसते. यानंतर शिव पार्वतीला राक्षसगण सांगायला सुरुवात करतात. राक्षसगण म्हणजे परिवर्तन, बंडखोरी आणि अंतर्मुख गूढता. कृतिका, अश्लेषा, मघा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठा, मूल, धनिष्ठा आणि शतभिषा हे नक्षत्र या गणामध्ये येतात. भगवान शिव म्हणाले, कृतिका म्हणजे कठोरता, नेतृत्व आणि विश्लेषणात्मक बुद्धी असते. अश्लेषा म्हणजे नागासारखा सघन विश्लेषण, मनोविज्ञान आणि आंतरिक सत्ता असते. मघा म्हणजे परंपरेचा राजा, स्वाभिमानी आणि भव्यतेकडे झुकलेला. चित्रा म्हणजे सौंदर्य आणि सजावटीत श्रेष्ठ असतो, पण आतमध्ये झणझणीत भावनांचा लपलेला कलसुद्धा असतो. विशाखा म्हणजे निर्णयाची दुविधा, पण एकदा लक्ष ठरले की अत्यंत शक्तिशाली. ज्येष्ठा म्हणजे वयाने श्रेष्ठ, अनुभवसंपन्न आणि रक्षण करणारे. मूल म्हणजे सत्य शोधणारे. धनिष्ठा संगीत आणि लयबद्धता, पण विजयाची आस असते. शतभिषा म्हणजे औषधोपचार व वैकल्पिक ज्ञानाचे प्रतीक असते. पार्वतींनी विचारले, हे राक्षसगण समाजाला धोका देत नाहीत का? यावर शिव सांगतात, नाही पार्वती, हे लोक समाजात आवश्यक परिवर्तन घडवतात. ते पुरातन नियम तोडून नव्या मार्गांची सुरुवात करतात. हे लोक बंडखोर असले तरी सत्य शोधतात, अंतर्ज्ञानात दिशा मिळवतात. पण त्यांच्या अडचणीही येतात. ते एकटे पडतात, गैरसमज होतो, ते कधीकधी आत्मकेंद्रितसुद्धा वाटतात. पार्वतींनी विचारले, असं जुळणं कधी यशस्वी होऊ शकतं का? शिव हसून म्हणाले, हो, जर प्रेम, समजूत, आदर आणि ग्रहमान अनुकूल असतील तर गणदोष शमवता येतो. नवांशातील सख्य, कुलदेवतेची कृपा, ग्रहांची अनुकूलता हे उपाय आहेत. गण फक्त दिशा दाखवतो, नशिबाचा निर्णय करत नाही. अखेर पार्वती देवींनी विचारले, महादेव, लोकांना आपला गण समजल्यावर तो बदलावा का? तो जर नकारात्मक वाटला तर त्यातून बाहेर पडायला हवं का? मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भगवान शिव गंभीरपणे म्हणाले, गण म्हणजे तुमचा आत्मिक DNA आहे. तो तुमच्या स्वभावाचा आरसा आहे. त्यामध्ये दोष नाही, केवळ दिशा असते. राक्षसगण तीव्रतेचा योग्य वापर केला तर महान कार्य करू शकतो. देवगणाला वेळ आली की कठोर निर्णय घ्यावा लागतो. मनुष्यगणाला संतुलन टिकवणं महत्त्वाचं असतं. स्वतःच्या गणाला ओळखा, त्याचे सामर्थ्य स्वीकारा आणि जिथे अडचण असेल तिथे सुधारणा करा. आत्मज्ञानाची पहिली पायरी म्हणजे स्वभावाची जाणीव आहे. शेवटी भगवान शिवांनी सांगितले, हे जग ब्रह्मांडाच्या अद्वितीय ऊर्जेने भरलेलं आहे. देव, मनुष्य आणि राक्षस यामध्ये कोणताही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. हे केवळ तीन प्रवाह आहेत: सृजन, संतुलन आणि परिवर्तन. आपला प्रवाह ओळखा, त्याला स्वीकारा आणि त्यातून तेज निर्माण करा. पार्वती देवी म्हणाली, हे ज्ञान अत्यंत अद्भुत आहे, दिशा देणारा आहे महादेव. आता मला माझा आणि इतरांचा स्वभाव समजायला मदत होईल. भगवान शिव हसून म्हणाले, ज्ञान हेच खरे सामर्थ्य आहे आणि ते आत्मस्वरूप समजून घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. धन्यवाद.